आजकालच्या या समाजात परप्रांतीय येऊन व्यवसाय करतात, पण मराठी माणूस अजूनही कुठेतरी दुसऱ्यांच्या हाताखाली जाऊन नोकरी करतो. त्यासाठी मी मराठी माणसांना सांगेल की आपण दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतः काहीतरी बिझनेस करून मोठे व्हा, दुसऱ्याचे गुलाम नका होऊ, स्वतः काहीतरी करून दाखवा और ते शेवटपर्यंत टिकवून दाखवा. मुख्यमंत्री रोजगार योजनेअंतर्गत मी व्हॅन अवनीकडनं घेतली आहे. नमस्कार, माझं नाव वर्षा राहुल चौगुले. मी अवनीची फूड व्हॅन घेतली आहे. दीड महिना झाला आहे मला ही फूड व्हॅन घेऊन. मी विक्रोळीच्या पार्क साईट येथील कैलास कॉम्प्लेक्सच्या समोर ही व्हॅन लावते. माझ्या व्हॅनचे नाव आहे फायर ओक चायनीज व्हॅन. मी संध्याकाळी पाच ते रात्री बारापर्यंत ही व्हॅन लावते. पब थिएटरच्या समोर मी ही व्हॅन लावते. संध्याकाळी पाच ते रात्री बारापर्यंत टायमिंग आहे. हे यामध्ये दोन्ही प्रकारचे चायनीज मिळतात, व्हेज नॉनव्हेज. मला या फूड व्हॅनची माहिती माझ्या मित्रपरिवाराकडनं माहीत झाली आहे. अनिल सर आणि प्रज्ञा मॅडम यांनी दोघांनी मला डॉक्युमेंटेशनपासून लोनपर्यंत खूप सारी मदत केली. डॉक्युमेंट काढून दिले, काय काय करायचं ते सांगितलं. किचन पण मला व्हॅनचं त्यांनी सेट करून दिलं सगळं. त्यासाठी मी त्या दोघांच्या मनापासून आभारी आहे. व्हॅनचे इंटेरियल खूप छान आहे. अवनीवाल्याने मला हवे तसे इंटेरियल करून दिले आहे. व्यवस्थितरित्या जागच्या जागी सगळं करून दिलेलं आहे. माझं हे बिझनेस चालू करण्याचं कारण आहे की मी स्वतः हे दुसऱ्यांना कामाला ठेवू शकते, पण मी स्वतः दुसऱ्यांच्या हाताखाली काम करू शकत नाही. यासाठी मी हा बिझनेस चालू केला आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा माझ्या व्हॅनला.